नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. यावल नगरपालिकेचे सफाई कर्मचाऱ्यांसोबत दिवाळी साजरी करताना शिंदे गटाचे नितीन भाऊ सोनार, रावेर लोकसभा क्षेत्र जिल्हा व संघटक यांनी कर्मचाऱ्यांसोबत दिवाळी साजरी केली, फटाके फोडले आणि त्यांचे तीन कर्मचारी बांधवांचे पाय धुतले आणि त्यांचे आशीर्वाद घेतले, त्यांच्या हातून फटाके फोडले, त्यांना सर्व कर्मचारी बांधवांना फराळ, मिठाई व रुमाल वाटप केली आणि सांगितले, मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हा दिवाळी उत्सव सण मी आपल्या सोबत साजरा करीन. तसेच राष्ट्रवादीचे आरिफ खान, रामभाऊ सोनवणे, दानिश पटेल, भिका भाऊ रावते, रहीम खाटी आणि मित्रपरिवार उपस्थित होते.
असतो. मागील चार पाच वर्षापूर्वी करोनासारखी महामारी आली आपल्या पूर्ण या विश्वावरती, परंतु त्यामध्ये तुमचा जो सिंहाचा वाटा होता काम करण्याचा, तुम्ही आपला जीवाची पर्वा न करता या यावल शहराची जास्तीत जास्त लोकसंख्या करोनापासून कमी कशी होईल या पद्धतीने दिवस रात्र प्रशासनाला आदेश आला, आपण शब्दावरती काम केलेलं आहे. आणि जेव्हा गरज पडेल रात्री अपरात्री दिवसा काही वेळ न बघता आपण या जनतेच्या सेवेसाठी सदैव काम करत असताय. त्यामुळे आमचंही काम बनतं की आपल्यासाठी हा एक दिवस जो आहे, हा एक तास जो आहे, हा आपण का नाही द्यावा. म्हणून मी ठरवलं की आपण आहे या कर्मचाऱ्यांच्या बांधवांशी एक निष्ठेने जर का आपण काम केलं तर त्यांचं काम करण्याची पद्धत आणखी चांगली होईल, आणखी यावलसाठी त्यांचं योगदान जे आहे ते दिवसेंदिवस वाढत जाईल. म्हणून यावर्षी साध्या पद्धतीने का होईना, परंतु ही सुरुवात आपण केलेली आहे की एक दिवस दिवाळीच्या नंतरचा हा माझा सफाई कर्मचाऱ्यांसोबत दिवाळी साजरी करण्यासाठी मी जोपर्यंत माझी हयाती राहील, जोपर्यंत मी जिवंत राहील, हा एक दिवस मी तुमच्यासाठी कायम ठेवणार आहे. त्यामुळे आता आपला जास्त वेळ न घेता ही दिवाळी जो आहे ही आपल्यासोबत साजरी करणार आहे. आपल्याला माझ्या छोट्या हातून एक दिवाळीचं गिफ्ट मी ते देणार आहे. आपल्या हातून फटाके हे आपणच फोडायचे आहे सगळ्या कर्मचारी बांधवांनी काय. त्यामुळे माझी विनंती आहे की हा छोटा कार्यक्रमाला आपली उपस्थिती लाभली, माझ्या शब्दाला आपण मान दिला, सगळ्यांचे आभार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.